शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी माजी खासदार Sanjay Kaka पाटील यांनी आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले. काल माजी मंत्री बच्चू कडू, माजी खासदार व शेतकरी नेते राजू शेट्टी, अजित नवले आदींच्या शिष्टमंडळाला संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. तथापि ही कर्जमाफी 30 जूनला होणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कारण शेतकऱ्यांनी ज्या बँका, पतसंस्था, खाजगी सावकार यांच्याकडून गेल्या हंगामात शेतीच्या पेरणी मशागतीसाठी जे मोठ्या प्रमाणात कर्ज उचललेले आहेत, त्यासाठी ही मंडळी 31 मार्चच्या दरम्यान त्यांच्या दारात येणार आहेत. कर्जाच्या पैशासाठी तगादा लावणार आहेत. त्यावेळी शेतकऱ्यांच्या घरादाराचा लिलाव करायलाही ते मागेपुढे पाहणार नाहीत. त्यामुळे आज या शेतकऱ्यांनी ही कर्जमाफी 31 मार्चच्या पूर्वी व्हावी अशी मागणी करत सरकारने सातबारा कोरा करावा यासाठी माजी खासदार Sanjay Kaka पाटील यांच्यासोबत आजच्या लाक्षणिक उपोषणात शेकडो शेतकरी सहभागी झाले आहेत. मे महिन्यापासून सतत पाऊस पडत आहे. शेतात पिकलेले सर्व अन्नधान्य वाहून गेले आहे. जे वाचले त्याला व्यापारी कवडी मोल भावाने विकत घेत आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी मोडून पडला आहे. त्याला आधार देणे आवश्यक आहे. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना अद्याप सरकारकडून मदत मिळाली नाही, त्याबद्दलही शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. अशावेळी सरकारने त्यांच्या पाठीशी राहिले पाहिजे असे मत माजी खासदार Sanjay Kaka पाटील यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना व्यक्त केले.
त्याचबरोबर जिल्ह्यातील शेतकरी या दोघांच्या हस्ते सरबत घेऊन तात्यांचं उपोषण या ठिकाणी सोडवण्यात येत आहे. शेतकरी एकजुटीचा.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन राज्यानं दिलं होतं. राज्यातल्या नेते मंडळींनी ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी परवा काल झालेल्या बैठकीमध्ये बच्चू कडू आणि सगळे शेतकरी नेते राजू शेट्टी असतील, तुपकर असतील, त्यामध्ये वामनराव चटप साहेब असतील, नवले असतील, महादेवराव जानकर असतील, या मंडळींनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी या मंडळींना बोलवलेलं होतं, पण जे बाहेर आमच्यापर्यंत आलेलं आहे ते जूनपर्यंत ही कमिटी नेमून निर्णय करूया. परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली ती कमिटी नेमली. आत्ता आमची मागणी ही आहे की त्याचा सातबारा कोरा करा, कारण त्याला घेतलेलं कर्ज त्याचं उत्पन्न निघालेलं नाही. ह्या अवकाळीमुळं आणि अतिवृष्टीमुळं द्राक्षबागा, फळबागा अडचणीत आहेत. तेव्हा द्राक्षबागा तोडायला लागलेल्या आहेत, डाळिंब बागा तोडायला लागलेल्या आहेत, ऊस शेतीचं नुकसान झालेलं आहे, खरीप हातात आलेलं नाही. तेव्हा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं आणि तो लवकर करणं हे काम सरकारनं करावं, यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय. मागं 8-10 दिवसापूर्वी आम्ही रस्ता जाम, चक्का जाम आंदोलन जे आपण म्हणतो ते आंदोलन केलं. लोकांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिलेला आहे. शेतकऱ्याची बाजू ही कुणीतरी सगळ्या नेत्यांनी मिळून सरकार दरबारी पोचवून ते काम करून घेणं गरजेचं आहे. शासनानं दिलेला सातबारा कोराचं आश्वासन हे लवकरात लवकर पूर्ण करा, मार्चच्या आधी पूर्ण करा.